नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण संत, जन्मस्थळ आणि जिल्हा याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. संत तुकाराम, जन्मस्थळ देहू, जिल्हा पुणे. संत ज्ञानेश्वर, जन्मस्थळ आपेगाव, छत्रपती संभाजीनगर. संत एकनाथ, जन्मस्थळ पैठण, छत्रपती संभाजीनगर. मुकुंदराज, जन्मस्थळ आंबेजोगाई, जिल्हा बीड. संत जनाबाई, जन्मस्थळ गंगाखेड, जिल्हा परभणी. संत गोरोबा, जन्मस्थळ तेर, जिल्हा धाराशिव. संत मुक्ताबाई, जन्मस्थळ आपेगाव, छत्रपती संभाजीनगर. संत सावतामाळी, जन्मस्थळ अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. संत नामदेव नरसी बामणी, जिल्हा हिंगोली. संत रामदास, जन्मस्थळ जाम, छत्रपती संभाजीनगर. संत चोखामेळा, जन्मस्थळ मेहुणा, जिल्हा बुलढाणा. संत नरहरी सोनार, जन्मस्थळ पंढरपूर, जिल्हा सोलापूर. संत रविदास, जन्मस्थळ शीर गोवर्धनपूर, जिल्हा वाराणसी, उत्तर प्रदेश. संत दामाजी पंत, जन्मस्थळ मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. संत कान्होपात्रा, जन्मस्थळ मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. संत जन्मस्थळ आपेगाव, छत्रपती संभाजीनगर. संत निवृत्तीनाथ, जन्मस्थळ आपेगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संत जनार्दन स्वामी, जन्मस्थळ चाळीसगाव, जिल्हा जळगाव. संत गोविंद प्रभू, जन्मस्थळ रिद्धपूर, जिल्हा अमरावती. संत गाडगेबाबा, जन्मस्थळ शेनगाव, जिल्हा अमरावती. संत साईबाबा, जन्मस्थळ पाथरी, जिल्हा परभणी. संत तुकडोजी महाराज, जन्मस्थळ यावली, जिल्हा अमरावती. श्री चक्रधर स्वामी, जन्मस्थळ भडोच, राज्य गुजरात. संत दासोपंत, जन्मस्थळ नारायणपेठ, बिदर. संत गोंदवलेकर महाराज, जन्मस्थळ गोंदवले बुद्रुक, जिल्हा सातारा. श्री गोविंद प्रभू, जन्मस्थळ काटसरेगाव, रिद्धपूर, जिल्हा.